तुकयाभक्त मधुसूदन लेखांक एकोणीस. उंचनीच काही नेणे भगवंत. समतामूलक वारकरी धर्मामध्ये वर्तमानात या राजकीय भ्रष्टाचाऱ्यांनी वारकरी राजकीय पक्षीय आघाड्या स्थापन करून हा धर्म लोपवण्याचे कट कारस्थान चालवले आहे. कुणाही जीवाचा न घरो मत्सर ह्या जगद्गुरू तुकोबांच्या अभंग वचनाला छेद देऊन याच दिव्य वारकरी धर्मामध्ये धर्मद्वेषाचे बीज पेरले जात आहे. म्हणून या आंदोलनातून या सर्वांना त्यांची जागा दाखवणे एक नागरिक म्हणून आपले कर्तव्य आहे. महाभारताचे वचन आहे की राजा कालस्य कारणम, यथा राजा तथा प्रजा, ही म्हण आपण ऐकत आलो आहोत. परंतु आता लोकशाही आहे. यथा प्रजा तथा राजा असल्यामुळे आपल्याच स्वार्थाधाने संतभूमीत उद्भवलेल्या परिस्थितीला आपणच जबाबदार, कारणीभूत आहोत. आणि संत वचनानुसार आपले हित कशात आहे हे जाणून मायबाप हो, आपणच आपले उद्धार करते आहोत ही खूणगाठ बांधा. आपले राष्ट्र सामर्थ्यशाली बनावे, आपल्या राज्यातील प्रजा कर्तृत्वसंपन्न बनावी असे वाटत असेल तर आपण सुखलोलूप जीवन सोडून शारीरिक परिश्रम करणे आवश्यक आहे. जो कष्ट करतो, घाम गाळतो, त्याची बुद्धीसुद्धा तल्लख आणि प्रामाणिक असते. तो स्वाभिमानाने जीवन जगतो. आज या भ्रष्ट राज्यकर्त्यांनी तुम्हाला प्रलोभने दाखवून लाचार दिनहीन बनवले गेले आहे. त्यामुळे राज्यकर्ते चुकीचा निर्णय घेत असतानाही, आपल्यावर गुलामी लादत असतानाही आपण शांतपणे उघड्या डोळ्याने पाहत बसलो आहोत. याला काय म्हणावे? संतवाणीतून आपले स्वत्व जागवून ही लाचारी आपण झटकून टाकली पाहिजे. आपला देश एका नवीन गुलामीतून जात आहे असे स्पष्ट चित्र सगळीकडे निर्माण झाले आहे. आपण भारतीय सहनशील आहोत याचा अर्थ असा नाही की स्वाभिमानासाठी बंड करून उठायचेच नाही. आपणच निवडून दिलेले नेते जर आपल्यावर गुलामी लादत असतील तर त्यांचे पारिपत्य करणे हे सुद्धा आपल्याच हातात आहे आणि तेच आपल्या परमकल्याणाचे आहे. हे येथे मला आज सांगणे तुमच्यासाठी कर्मप्राप्त आहे. प्रजा ज्यावेळी क्रियाहीन होते त्यावेळी ती आषाढभूत होऊन दुसऱ्याच्या मदतीची अपेक्षा करते. तसेच काहीसे चित्र या भारतात आज निर्माण झाले आहे. त्यामुळे अनेक प्रलोभनाच्या योजना दाखवून तुमची मते घेऊन हे नीच सत्ता भोगत आहेत. तुम्ही यांच्या प्रलोभनाला बळी पडाल तर उद्या हे राष्ट्र गुलामीत जाण्याला वेळ लागणार नाही. त्यामुळे स्वावलंबी बना, निर्भय बना, उठा, आपल्या कर्तृत्वसंपन्न पुरुषार्थ साधनेने जगाला दिपवून टाका. मित्र हो, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन.
तुकोबारायांच्या या जीवन साधना पथावरील अभंग वचनाला अनुसरून वाटचाल करीत असताना समितीचा एक सेवक म्हणून विद्रोही तुकयाभक्त मधुसूदन महाराजांच्या सहवासात राहून त्यांच्याच प्रेरणेने केलेल्या लेखन निवेदनातून अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी प्रवर्तित केलेला हा संदेश ध्यानी घ्यावा. जगद्गुरू संत तुकोबांच्या पवित्र तपोभूमी पर्वतावर होणारा अन्याय, अत्याचार व अतिक्रमण यातून निर्माण होणाऱ्या विध्वंसाची लाट आपल्या लक्षात आली असेलच. तर मायबाप सकळ संतजनांना माझी विनंती आहे की आपल्यासारख्या समर्थ कणखर लोकांनी संतभूमी संरक्षक संघर्ष समितीच्या पर्यावरण व संत संस्कृती रक्षणाच्या या पवित्र कार्यास पाठिंबा व समर्थन दिल्यास आम्ही जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबांच्या तपोभूमीचे निश्चित संरक्षण करू, असा आम्हाला दृढ आत्मविश्वास आहे. यात तीळ मात्र शंका नाही. इति संकलन व लेखन Vijay Danane.